म्यानमारसारख्या देशात एक साधा मजूर म्हणून राबणारा तरुण भारतात परत येऊन लॉटरीचा बिझनेस सुरू करतो. पुढे लॉटरी किंग बनतो आणि इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून तब्बल तेराशे अडुसष्ट कोटी रुपये एका पॉलिटिकल पार्टीला डोनेट करतो. पुअर टू रिच अशी पिक्चरसारखी वाटणारी ही स्टोरी खरोखर घडली आहे. ती व्यक्ती आहे santiago martin. आता ही व्यक्ती आहे तरी कोण, त्याच्याकडे एवढा पैसा कुठून आला आणि त्याच्या कंपनीचं नेमकं काम तरी काय, जाणून घेऊया एक ऑनेस्ट बोल्ड ट्रूथ. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार बारा मार्च रोजी स्टेट बँक ऑफ इंडियाने इलेक्ट्रल बॉन्ड स्कीमबाबतची माहिती आपल्या वेबसाईटवर पब्लिक केली आणि समोर आले काही धक्कादायक आकडे. यामध्ये एका कंपनीचं नाव होतं ज्यांनी सर्वाधिक इलेक्ट्रल बॉन्ड खरेदी केले होते. ती कंपनी म्हणजे Future Gaming and Hotel Services Private Limited. या कंपनीने थोडे थोडके नाही तर तब्बल तेराशे अडुसष्ट कोटी रुपयांचे इलेक्ट्रल बॉन्ड खरेदी केले होते. आणि सगळ्यात शॉकिंग गोष्ट म्हणजे या कंपनीने इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून डोनेशन करण्यापूर्वी त्यांच्यावर ईडीची धाड पडली होती. तर याच कंपनीचे मालक आहेत Lottery King santiago martin. तर स्टोरी कंटिन्यू करण्यापूर्वी तुम्हाला इलेक्ट्रल बॉन्ड स्कीम म्हणजे नेमकं काय आहे हे डिटेलमध्ये जाणून घ्यायचं असेल तर त्यावर आम्ही कव्हर केलेला स्पेशल रिपोर्ट नक्की पहा. तर पुन्हा येऊया मूळ स्टोरीकडे. कोण आहेत तरी कोण santiago martin? Martin foundation या चॅरिटेबल ट्रस्टवर दिलेल्या माहितीनुसार santiago martin यांनी लहानपणी म्यानमारमधील यंगूनमध्ये मजूर म्हणून काम करण्यास सुरुवात केली. पुढे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये ते भारतात परतले आणि वयाच्या अवघ्या तेराव्या वर्षीच दक्षिण भारतातील तमिळनाडू राज्यात लॉटरीचा बिझनेस सुरू केला. पुढे हा बिझनेस त्यांनी कर्नाटक आणि केरळमध्ये सुद्धा नेला, अगदी ईशान्य भारतात सुद्धा वाढवला. ईशान्य भारतात त्यांनी गव्हर्नमेंट लॉटरी स्कीमवर काम करायला सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी भारताबाहेर भूतान आणि नेपाळपर्यंत हा बिझनेस वाढवत नेला. हा बिझनेस एका टप्प्यावर इतका वाढला की santiago martin lottery king म्हणून ओळखले जाऊ लागले. लॉटरी व्यतिरिक्तच सॅन्टियागो यांनी कन्स्ट्रक्शन, रिअल इस्टेट, गारमेंट्स आणि अगदी हॉटेल इंडस्ट्रीमध्ये सुद्धा अनेक बिझनेस सुरू केले. इथे मार्टिन यांची एक अचिव्हमेंट इग्नोर करता येणार नाही आणि ती म्हणजे ते भारतातील हायेस्ट टॅक्स पेअरपैकी एक म्हणून ओळखले जातात. कंपनीच्या दाव्यानुसार त्यांनी कधीकाळी एका वर्षात तब्बल एक अब्ज रुपयापर्यंत टॅक्स भरला आहे. विचार करा किती कमाई असेल या माणसाची. तर याच फाउंडेशनच्या चॅरिटेबल ट्रस्टच्या म्हणण्यानुसार Santiago Martin All India Federation of Lottery Trade and Allied इंडस्ट्रीजचे अध्यक्ष देखील आहेत. ही संस्था लॉटरी बिझनेस सुधारण्यासाठी आणि भारतातील लोकांचा लॉटरीवरचा विश्वास वाढावा म्हणून कार्यरत आहे. तर ही झाली मार्टिन यांच्याबद्दलची माहिती. आता जाणून घेऊया एक हजार कोटींपेक्षा अधिक रुपये पॉलिटिकल पार्टीला डोनेट करणाऱ्या त्यांच्या कंपनीबद्दल. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये सुरू झालेली Future Gaming and Hotel Services Private Limited he company पूर्वी मार्टिन लॉटरी एजन्सीज लिमिटेड म्हणून ओळखली जात होती. आणि विशेष बाब म्हणजे फ्युचर गेमिंग ही भारतातील पहिली अशी लॉटरी कंपनी होती जी वेगवेगळ्या स्टेट गव्हर्नमेंटसाठी लाईव्ह ड्रॉ काढायची. ही कंपनी दोन हजार एक पासून जागतिक लॉटरी असोसिएशनचा एक भाग देखील होती.
सो पब्लिश झालेल्या आकडेवारीनुसार या कंपनीने इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या काळात तेराशे अडुसष्ट कोटी रुपयांचं डोनेशन केलं आहे. फ्युचर गेमिंग अँड हॉटेल सर्व्हिसेसने ऑक्टोबर दोन हजार एकवीसमध्ये एकशे पंच्याण्णव कोटी रुपयांचे इलेक्ट्रॉल बॉन्ड्स खरेदी केले होते, तर जानेवारी दोन हजार बावीसमध्ये दोन वेळा दोनशे दहा कोटी रुपयांचे बॉन्ड्स खरेदी केले होते. पुढे दोन हजार चोवीसच्या सुरुवातीलाच या कंपनीने त्रेसष्ट कोटी रुपयांचे बॉन्ड्स खरेदी केले. दोन हजार एकोणीसपासून ईडीने त्यांची आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी चौकशीसुद्धा सुरू केली होती. पुढे मे दोन हजार तेवीसमध्ये कंपनीच्या कोइंबतूर आणि चेन्नईच्या ब्रांचेसवर छापे टाकण्यात आले होते. याशिवाय santiago martin यांच्या घरावरही धाड पडली होती. मार्टिन यांच्या कंपनीने लॉटरीच्या विक्रीतून मिळालेल्या रकमेवर टॅक्स न भरता अनेक राज्यांची फसवणूक केल्याचा आरोप ईडीने त्यांच्यावर केला आहे. एवढंच नाही, तमिळनाडूतील कथित बेकायदेशीर वाळू उत्खननाच्या चौकशीचा एक भाग म्हणून ईडीने नऊ मार्च रोजी santiago martin यांचे जावई आधव अर्जुन यांच्यावर देखील धाड टाकली होती. आता हे सगळं समजल्यावर तुम्हालाही प्रश्न पडला असेलच की ज्याच्या मागे ईडी हात धुवून लागली होती त्याच कंपनीने एवढे मोठे डोनेशन्स केले तरी कसे? नक्की काय आहे तरी काय आहे गौड बंगाल? अर्थात याचं उत्तर येणाऱ्या काळात मिळेलच. तोवर अशाच एक्सप्लोजिव्ह स्टोरीसाठी H B T मराठीला सबस्क्राईब करा.